कष्टकरी व वंचित लोकांच्या आशाः बच्चू कडूंना मुख्यमंत्रीपदाची मागणी. महाराष्ट्रातील कष्टकरी, दिव्यांग, शेतकरी आणि वंचित लोकांसाठी आशेचा किरण ठरलेले आमदार बच्चूभाऊ कडू यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवावे, अशी मागणी त्यांच्या समर्थकांमध्ये जोर धरत आहे. रुई तालुका, माढा येथील बच्चूभाऊंचे खंदे समर्थक दीपक लांडगे यांनी हे मत व्यक्त केले आहे. दीपक लांडगे यांच्या मते, बच्चूभाऊ कडू यांनी आपल्या कार्यकाळात कष्टकरी, दिव्यांग, शेतकरी आणि वंचित समाजासाठी केलेली कामे अत्यंत महत्त्वाची ठरली आहेत. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे व त्यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र अधिक न्यायी, सक्षम व सर्वसमावेशक होईल, असा विश्वास या वर्गातील लोकांना वाटतो. महाराष्ट्रातील तमाम कष्टकरी, दिव्यांग, शेतकरी, वंचित समाजबांधव बच्चूभाऊ कडूंना मुख्यमंत्रीपदी पाहण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र अधिक प्रगतिशील होईल, अशी अपेक्षा या लोकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी सुरेश दगडू थोरात, एक सामाजिक कार्यकर्ता. आज मी पुण्यावरून उरळी कांचन या ठिकाणाहून रुई या ठिकाणी लांडगे साहेबांच्या ऑफिसला आज भेट दिली आणि इतकं मन भारावून गेलं की अत्यंत आनंद झाला की सहाशे किलोमीटरच्या अंतरावरून अमरावती या ठिकाणी बच्चूभाऊचं बच्चूभाऊचा मतदारसंघ आणि बच्चूभाऊ महाराष्ट्राचे लाडके आमदार, गोरगरिबाचे कैवारी, त्यांचा एक खंदे समर्थक कार्यकर्ता रुई तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज त्यांच्या कार्यास या ठिकाणी वाहून घेऊन त्यांचं कार्य अविरतपणे या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप सार्थ अभिमान वाटला आणि मन भारावून गेलं की बच्चूभाऊसारख्या खऱ्या विचाराच्या आमदाराशी त्यांची बांधिलकी असून या बांधिलकीला जिवंत ठेवून त्यांनी असं दुर्मिळ ठिकाणी कार्य चालू ठेवलेलं आहे. बच्चूभाऊंचं त्यांच्या विचारधारा या गावागावात ते पोहोचवत आहेत आणि लोकांमध्ये त्यांच्या जनजागृतीचा जो कार्यक्रम ते राबवत आहेत की येणाऱ्या भावी काळामध्ये बच्चूभाऊ त्यांना अपेक्षित आहेत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, कारण बच्चूभाऊमध्ये ते गुण आहेत आणि बच्चूभाऊंची विचारधारा ही संत गाडगे महाराज यांच्या परंपरेला त्यांच्या विचारधारेतून येते आणि अपंग, गोर, गरीब, दीन, दलित, दुबळे या सर्वांचा कैवारी बच्चूभाऊ हा आमचा भाऊ असल्यासारखंच वाटतं आणि आम्हाला कधीही बच्चूभाऊ दूरचे वाटलेले नाहीत. आणि बच्चूभाऊंनी भावी काळामध्ये राजकीय वाटचाल मुख्यमंत्री पदाच्या दिशेने करावी, महाराष्ट्र जनजागृत करावा, असे कार्यकर्ते त्यांना भेटावे आणि बच्चूभाऊचे विचार सर्व महाराष्ट्रभर पसरावे अशी मी शुभेच्छा देतो. या कार्यालयाला भेट दिली, मला अत्यंत आनंद झाला. एक सच्चा कार्यकर्ता तळमळीने या ठिकाणी काम करतो आणि बच्चूभाऊंना साथ देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.